ऐका माझं बोलणं.
Okay start.
सांगू? नमस्कार, माझं नाव सुगंधा केदार गुरव. मी आचऱ्यामध्ये राहते आणि सेवानिवृत्त केंद्र प्रमुख आहे. या वारीमध्ये येऊन मला फार आनंद झाला. सगळं अगदी भक्तिमय वातावरण होतं. सगळीकडचा महाप्रसाद पहिल्यांदाच मला मिळाला. इतके वर्ष आम्ही येतो पण आम्हाला महाप्रसाद घेण्याची इच्छा होत नाही किंवा आहे कुठे हे आम्ही शोधत नाही, येतो आणि लगेच जातो. पण या वारीच्या वेळेस सगळीकडचा महाप्रसाद आणि मन तृप्त झालेला आहे आणि तुमचा सगळ्यांचा सहवास मिळाला, त्यामुळे फार आनंद झाला आहे.
मिळाला. हा,
धन्यवाद.
धन्यवाद. रामचंद्र राणे दादाचा घेऊचा तर राणे, मुक्काम पोस्ट आचरा, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग, आचरा वरचीवाडी. हा, मी वैभवशाली पतसंस्था आचरा सो मॅनेजर असोय. बस.
आचरा दिटा माझं नाव, माझं हॉटेल आहे प्रसाद हॉटेल म्हणून.
फेमस.
मी या वारीतून म्हणजे आचरा देऊळवाडीतून काकडे आरतीच्या मंडळातून मी या सहलीला आलो आहे.
पहिल्यांदा.
मला सहल मस्त की मजा वाटली आणि सगळा तीर्थप्रसाद वगैरे व्यवस्थित मिळाला, त्याबद्दल सगळ्यांचे अभिनंदन, धन्यवाद.
धन्यवाद. हा बरं, ओके.
गावकर, आचरा भंडारवाडी. बरेच दिवस मनात इच्छा होती की काकड आरतीच्या ग्रुपमधून आपण हे पंढरपूर वारी करावी आणि तो खूपच वर्षांनी मला योग आला. मी आणि माझी मिसेस आम्ही अगदी खुश, अगदी बेफाम खुश झालेलो आहोत आणि पुढची वारी परत केव्हा यावी, लवकरात लवकर यावी यासाठी आम्ही आतुर आहोत.
दोघांचं एकत्र एकत्र एकत्र
आणि आम्हाला मिळालेला सर्व ग्रुप याने सर्व आम्हाला सांभाळून घेतलं आहे, त्याबद्दल प्रथम सर्व ग्रुपचा आम्ही धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
बोला बोला,
पंकज तू नाही बोलत, उभे राहून बोल ना.
हा नमस्कार, मी अर्जुन दत्तात्रय बापर्डेकर, आचरा देऊळवाडी, गांगोच्या देवळाच्या बाजूक आमचं घर असा आणि थंयसर मी बाजारात दुकानावर जातोय आणि आज मी आज काकडे आरती दिले म्हणजे सोळा वर्ष आम्ही फिरतो आणि आपण सर्व सर्वजण आलात, बरं वाटलं आणि सगळ्यांबरोबर सहकार्याने आजची ट्रिप आपली पूर्ण होत आहे. धन्यवाद, सर्वांचे आभार.
मी प्रकाश दत्ताराम पुजारी, मुक्काम पोस्ट आचरा देऊळवाडी. मी सेवानिवृत्त सहाय्यक अधीक्षक म्हणून बारा वर्षांनी रिटायर झालेलो आहे. आता मी ज्येष्ठ नागरिकमध्ये खजिनदार आहे. ह्या काकड मंडळामध्ये मी सचिव आहे. तेवढं.
चालू चालू, बोला चालू.
माझं नाव मंदार श्रीकांत सांबारी. काक काकड आरती मंडळाचा एक छोटासा वारकरी आहे. सगळे ज्येष्ठ, सगळे मोठमोठे वारकरी, पंधरा पंधरा वर्ष वीस वर्ष वारी करणारे सगळे आहेत. माझे वडील या यांच्या मंडळाबरोबर नेहमी असायचे आणि दोन वर्षापूर्वी त्यांचं दुःखद निधन झालं. त्यानंतर आता त्यांना मी मी दुकानात बसून त्यांना त्यांच्याबरोबर सो नेहमी सोडायचो. यावर्षी म्हणजे दोन वर्ष मी येतो सगळ्या मंडळाबरोबर.
नमस्कार. आचरा.
रुची रघुनाथ परब, आचरा पारवाडी. आणि मी यांच्याबरोबर म्हणजे काकडा आरती मंडळातून सात वर्ष येते. आणि प्रथम यांचे सर्वांचे धन्यवाद, कारण यांच्या यांच्यामुळे खूप लांबपर्यंत म्हणजे अं, म्हणजे तीर्थक्षेत्र बघायला मिळाले शेगावपर्यंत.
शेगावपर्यंत जाऊन.
त्याच्यामुळे यांच्या काकड आरतीचे काकड आरती मंडळाचे धन्यवाद.
मंडळी, मी शंकर आत्माराम पुजारे, राहणार आचरा पिठानजीक. माझी बाजारपेठेत महाराष्ट्र बँकेच्या जवळ पिठाची चक्की आणि मसाल्याची चक्की आहे. आज आपण पंढरपूर वारी करून परतीच्या मार्गावर आहोत सगळेजण. या काकडा आरती मंडळाची आम्हाला पंढरपूर तीर्थक्षेत्र पाहण्याचे सौभाग्य मिळालं. कळलं का? मंडळातर्फे मी मंडळाचे आभार मानतो आणि असेच वर्षानुवर्ष वारीतून आम्हाला पंढरपूरला जायला सौभाग्य मिळूची. धन्यवाद.
शेट्टी आहे, आचरा वरचीवाडी, रामेश्वर पतसंस्थेत आर डी एजंट म्हणून काम करतो. आणि यावरी वारीत खूप खूप आम्ही मजा केली सगळ्यांनी मिळून. मी माझ्या पूर्ण रेशन कार्ड सोबत आल्यामुळे मला जरा लेट होत होतं यावेळी. भरपूर सगळ्यांनी सांभाळून घेतला, त्याबद्दल धन्यवाद.
मी गौरी गोविंद शेटे शेट्ये, आचरा वरचीवाडी. मी आरोग्य सेविका आहे. म्हणजे मा लग्न होऊन बारा वर्ष झाली मी आचऱ्यात आले. माझे अहो गेली आठ वर्ष तरी या काकड मंडळामध्ये आहेत. त्यांनी सांगितलं की तुला घेऊन जाणार, पण आमची फॅमिलीमुळे म्हणजे मी मुलं लहान असल्यामुळे मी जाऊ शकले नाही. एक छोटं स्वप्न होतं, ते आज माझं पूर्ण झालं. मंडळाचे खूप खूप आभार आहे.
नमस्कार मंडळी, मी सुवर्णा चंद्रहास पुजारे. माझी पण खूप वर्षापासून इच्छा होती या काकड आरती बरोबर ग्रुप बरोबर वारीला जाण्याची, ती यावर्षी पूर्ण झाली आणि आम्ही खूप मजा केली.
मी प्रमिला प्रकाश शिंदे, राहणारी कातवन मिठबाव, तालुका देवगड.
गगनबावड्यात जायचं तर तुकाच बोलायचं.
मी स्वतः टेलर आहे, लेडीज टेलर, आणि आमचा आंब्याचा धंदा आहे. आणि आज मी आचरा इथून वारीला आले, मला बरं वाटलं, समाधान वाटलं.
सुहास हडकर, राहणार आचरा टेंबली येथे. माझं अडतीस वर्षाने हे स्वप्न विठोबाच्या रूपाने सुधीर मुंगेकर, श्री सुधीर मुंगेकर यांनी पूर्ण केले. त्यांचे मी धन्यवाद देते, खूप खूप आभारी आहे. तसंच या यारी वारीला येऊन मला खूप खूप आनंद मिळाला आहे. धन्यवाद.
मी सुहास सीताराम हडकर, राहणार वरचीवाडी आणि मूळ गा मूळ वाडी आमची हिरलेवाडी आहे. आणि आम्ही इथे आता पाच गुंठे जागा घेऊन इथे घर बांधलेलं आहे राणेशाही हॉटेलच्या बाजूला. आणि खरोखरच म्हणजे मी सोमवार दर सोमवारी रामेश्वर मंदिरात जातो आणि त्या दिवशी मी इच्छा प्रकट केली की जर मला तुम्ही वारीला घेऊन गेलात तर मी खूप खूप तुमचा म्हणजे वारीचं क- हे करताय त्यांचा तर आभारी आहेच. त्याचवेळी मला एक घंटा झाला की बाबा खरोखर घंटा नादाने मला सांगितलं तुम्ही जाऊ शकता, म्हणजे तोच मला एक मोठा प्रसाद मिळाला समजतो. आणि सर्वांनी सहकार्य खूप केलं आणि या वारी मंडळाने मी वेटिंग लिस्टवरती होतो, पण सहकार्य असं की सर्वांच्या मते ते राजाभाऊ वगैरे होते, यांनी सर्व हे केलं, त्यामुळे मला खूप आता हे झालेलं आहे, म्हणजे अति आनंद म्हणतात तसं झालेलं आहे आणि वारीचा खूप मी आनंद घेतला आहे. नमस्कार मंडळी.
सुधीर मुणगेकरांचे आभार माना.
हा, तसेच या सुधीर मुणगेकरांनी पण आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचेही आभार खूप मानतो मी.
मी रविकांत उर्फ बाबा बिसळे, कार्तिकोत्सव मंडळ काकड आरती मंडळाचा मी ज्येष्ठ सभासद. गेली पंचेचाळीस वर्ष मी काकड आरती मंडळात आहे. पंचेचाळीस वर्ष मी देवाची सेवा करतोय. माझ्याबरोबर माझे हे सहकारी, आता ज्यांनी ज्यांनी मुलाखत दिली सगळ्या सहकार्याने मला फार मदत केली. आम्ही भजन मंडळ काढलं, कार्तिक वारी चालू केली आणि ते ती त्याची ही भरभराट त्यांनीच करून दिली. आणि आता इतकी मोठी परिस्थिती झाली आहे की आम्हाला जास्तीत जास्त आनंद होतो की असेच तुम्ही सहकार्य करावं आणि आमच्या मंडळाला सहकार्य करून आमचं मंडळ उत्तरोत्तर एकदम पुढे जावं, काकड आरती मंडळाला एक दिव्य शोभा यावी आणि असेच वर्षानुवर्ष तुम्ही या, आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.
पिवळी फुले त्याचा बनविला तुरा, अंजनीचा पुत्र मारुती त्याची सेवा करा. भजनात कळलो ना, तुझं लक्ष नाही होतं. त्याची सेवा करा. पिवळी फुले त्याचा बनविला तुरा, अंजनीचा पुत्र मारुती त्याची सेवा करा. अंजनीचा पुत्र मारुती त्याची सेवा करा. पुत्र मारुती त्याची सेवा करा. पिवळी फुले त्याचा बनविला तुरा. अंजनीचा पुत्र मारुती त्याची सेवा करा, त्याची सेवा करा. दिला दुर्वा शंकराच्या पिंडीवर बेल वाहू हिरवा. शंकराच्या पिंडीवरती बेल वाहू हिरवा. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जय जय विठ्ठल रखुमाय, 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 जय जय विठ्ठल रखुमाय. विठ्ठल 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 विठ्ठल.
राम
पंढरीनाथ महाराज की जय, रामेश्वर महाराज की जय, शिवराम बुवा की जय.
जय जय जय.
पडशाल घाटा पडशाल.
हे लाईटीनी मजा येतली ना. हे बारके लावल्या ही पण कमी होता लाईट ना, इथं बंद.
जय.
बारकी लावले.
गाणी गातो मी जन्मभूमीचे, पांग फेडावे पुण्यभूमीचे. आम्ही कोकणी मोठ्या मनाचे, व्हावे सार्थक या जीवनाचे. कोकण भूमीला नमन सचिन करीतो कवन, कोकण भूमीला नमन सचिन करीतो कवन. मनी ठेवून हा स्वाभिमान. माझं कोकण हे, कोकण हे जगात शोभे महान. माझं कोकण हे, कोकण हे जगात शोभे महान. माझं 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 कोकण हे जगात शोभे महान.
दादाच्या अंगावर वाटतं लाईट.
नमस्कार. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, रामेश्वर महाराज की जय. माझं नाव मंदार श्रीकांत सांबारी. सध्या मी या काकड आरती कार्तिकोत्सव मंडळाचा अध्यक्ष आहे. यापूर्वी जिवंत असेपर्यंत माझे वडील कैलासवासी श्रीकांत सांबारी यांनी या मंडळाच्या अध्यक्षपदाची धुरा सांभाळली होती. तर तोच विश्वास या सगळ्या सदस्यांनी माझ्यावर दाखवला आणि मला या विठोबा रखुमाईच्या आणि या सगळ्या वारकऱ्यांची सेवा करायची संधी दिली. त्याबद्दल मी सर्वप्रथम सगळ्यांचे सगळ्या सदस्यांचे आभार मानतो. कार्तिक महिन्यात रात्री रामेश्वराची पालखी आणि पहाटे विठ्ठल मंदिरात काकड आरती असा पूर्ण महिनाभर कार्तिकोत्सव चालतो. आणि या कर काकड आरतीची समाप्ती झाल्यानंतर साधारणतः जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात वगैरे अशी या सगळ्या सदस्यांची मंडळाची पंढरपूर वारी निघते दरवर्षी. तर तशीच यावर्षी देखील सहा तारीखला रात्री आम्ही पंढरीच्या वारीसाठी बाहेर पडलो आणि नऊ तारीखला रात्री सगळं पंढरपूर, अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर, नरसोबाची वाडी अशी ठिकाणं, सिद्धरामेश्वर अशी ठिकाणं करत नऊला रात्री परत ते पोचलो. आता मंगळवारी तेरा तारीखला आमचं गंगापूजन आहे. त्या त्या महाप्रसादाचा देखील आपण सगळ्यांनी लाभ घ्यावा. तसंच रात्री दिंडीचा कार्यक्रम आहे, त्याचा देखील सगळ्यांनी आनंद घ्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. आमच्या मंडळाचे ज्येष्ठ सदस्य आणि भजनीबुवा श्री बाबा भिजळे तसंच श्री दौलतराव राणे जे या कार्तिक महिन्यात तीस दिवस एकही दिवस न चुकता सव्वा चारला सुरू होणाऱ्या काकड आरतीला चारच्या आधी इथे हजर असतात. आणि इतर सदस्य असतात, परंतु त्यांचे कुठे ना कुठे दिवस चुकतात, परंतु यांचे कधीही न चुकता हे जे व्रत म्हणून जी ही सेवा करतात त्या विठुरायाची आणि रखुमाई देवीची, तर त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. त्याचप्रमाणे या वारीच्या दरम्यान वारीचा जो मार्ग आहे म्हणा किंवा गाडीची व्यवस्था असेल किंवा तिथल्या निवास निवासाची व्यवस्था असेल, या संदर्भात सगळं सांभाळणारे आमचे दादा बापर्डेकर, तसंच त्या वारीच्या दरम्यान पैशाची व्यवस्था सांभाळणारे राजा जोशी, असे अनेक सदस्य आपल्यावर आणि त्याशिवाय आमच्या मंडळाचे इतर पदाधिकारी देखील आपल्यावर पडेल ती जबाबदारी अतिशय चोखपणे पार पाडत असतात. त्यांचं खूप चांगलं सहकार्य आम्हाला मिळतं, त्यामुळे काम करणं सोपं जातं. ह्या सदस्यांकडून तसंच हे जे आता नव्याने आमच्या वारीत वगैरे सहभागी झाले त्या सगळ्यांकडून भविष्यात देखील चांगल्या प्रकारचं सहकार्य मला मिळेल अशी अपेक्षा मी त्यांच्याकडून व्यक्त करतो, म्हणजे मिळेल याची मला खात्री आहे आणि ती त्यांना मिळावी अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो, विनंती करतो. अतिशय सुंदर सुरेख अशा प्रकारची आपली ही वारी पार पडली यावर्षी. अगदी लहान थोरांनी सगळ्यांनी त्याचा अतिशय सुंदर असा आनंद घेतला. सगळ्यांनी त्या भजनाच्या कार्यक्रमात म्हणजे हार्मोनियम, पखवाज आणि टाळासकट आमचं जे भजन जाता येता नेहमी चालू होतं, त्यात देखील सगळ्यांनी हिरिरीने सहभाग घेतला. देवाचं नामस्मरण अतिशय सुंदर प्रकारे झालं. आम्हाला संतोष पुजारे यांनी यूट्यूब लाईव्ह करून म्हणा किंवा रेकॉर्डिंग करून या सगळ्या कार्यक्रमाला सुद्धा अतिशय सुंदर अशी साथ दिली, त्यांचे पण मी या निमित्ताने आभार मानतो. आणि जे जे नवीन सदस्य देखील जे यावर्षी पहिल्यांदाच या वारीत आमच्याबरोबर आले, त्यांनी देखील आपल्या बोलण्यातून अतिशय सुंदर त्यांना ती वारी आवडल्याची आणि आपल्याला परत परत यायला आवडेल या मंडळाबरोबर अशा प्रकारचे उद्गार काढले. आणि खरोखरच स्वतंत्ररित्या आपण जी हे करतो त्याला जेवढी मजा येणार नाही तेवढी या सगळ्या सदस्यासोबत असल्यामुळे ती जी मजा असते ती काही औरच ती अनुभवल्याशिवाय मिळणार नाही. आणि परमेश्वराने आम्हाला आमच्या आमच्या आपला आशीर्वाद आमच्या मागे कायम ठेवले असल्यामुळे आम सुखरूप अशी निर्विघ्नपणे अशी आमची ही वारी पार पडली. मी त्या परमेश्वराकडे प्रार्थना करेन की हे जे सगळे सदस्य आहेत काकड आरती मंडळाचे, त्यांना चांगल्या प्रकारचं आयुर आरोग्य दे, त्यांच्याकडून ही अशीच त्याच्या नामस्मरणाची काकड आरतीची सेवा करण्याची त्यांना संधी दे आणि असंच याच्यापेक्षा चांगली वर्षानुवर्षे अव्याहतपणे ही पंढरीची वारी देखील अशीच सुरू राहावी यासाठी सर्वांना
चांगलं आयुर आरोग्य दे अशी मी त्याच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.